निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
बातमी येते नांदेडच्या भोकरमधून. भोकर तालुक्यातील पोमनाळा येथे राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी साजरी. पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी नांदेड जिल्ह्यात साजरी करण्यात आली. नांदेडच्या भोकर तालुक्यातील पोमनाळा येथे राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मागील एकोणतीस वर्षापासून पोमनाळा या गावी राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी साजरी केली जाते. युवा कीर्तनकार ज्ञानेश्वर महाराज काकांडीकर यांचे गाडगेबाबा यांच्या जीवनावर प्रबोधनात्मक कीर्तन झाले. त्यासोबत विविध कार्यक्रमाचे आयोजन गावकऱ्याच्या वतीने करण्यात आले आहे.
आज पोमनाळा गावा येथे संत गाडगे महाराज यांची जयंती आडू अडुसष्टवी जयंती पुण्यतिथी साजरी करण्यात येत आहे. तरी पोमनाळा येथे एकोणतीस वर्षापासून जे आम्ही सर्व गावकरी मोठ्या उत्साहात गाडगेबाबा पुण्यतिथी साजरी करत आहोत. तरी आमच्या गावातील अ, रात्री युवा कीर्तनकार ज्ञानेश्वर महाराज काकांडीकर यांचं कीर्तन झाले आहे व काल्याचं कीर्तन सुद्धा त्यांचंच होत आहे. सगळ्या उत्साहात अ, एक कीर्तन झाल्यानंतर मोठी यात्रा भरते. कमीत कमी पाच ते सहा हजार पब्लिक पोमनाळा गावामध्ये येते. तसेच याच्यानंतर अ, महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तरी आमची एकोणतीस वर्षाची परंपरा पोमनाळा येथे चालू आहे और आम्ही याच्यानंतरही याच्यापेक्षा चांगले गाडगे बाबा गाडगे बाबा जे संदेश दिलेत, देव दगडात नसून माणसात आहे, हा संदेश आम्ही जनतेपर्यंत पोहोचण्याचं पोमनाळावासी काम करत आहोत. सकाळी गाडगे महाराजाची पालखी काढून और गावामध्ये सगळं गाडगे बाबा जे साफसफाईचा संदेश दिलेत, ते लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम गेल्या एकोणतीस वर्षापासून आम्ही पोमनाळा ग्रामस्थान करत आहोत.